मनापासून धन्यवाद सर. या
मला व्हॉट्सअपला हाय करा, बातमी टाकतो.
ओके.
फक्त व्हायरल करा. हा.
आयटक प्रणित अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा आज औरंगाबादेत मोर्चा आहे. 5 ते 6 हजार अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा आणि जिल्हा परिषदेवर आम्ही जेल भरो आंदोलन करणार आहोत. मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना जे आहेत जिल्हा परिषदेचे, ते धमक्या देत आहेत, भीती निर्माण करत आहेत, अंगणवाडीच्या कुलपे तोडण्याची भाषा करत आहेत. जर अंगणवाडीची कुलपं तोडण्यात आली तर आम्ही जिल्हा परिषदेला कुलूप लावू, विकास मीनाच्या केबिनला कुलूप लावू, असा इशारा आम्ही देत आहोत. आज त्यांच्या निषेधार्थ हे जेल भरो आंदोलन आमचं आहे. आमचं साधं मागणं आहे, रिटायर झाल्यानंतर काहीतरी आम्हाला दरमहा पेन्शन मिळाली पाहिजे. ग्रॅच्युटीचा आदेश सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, मानधनवाढ झाली पाहिजे, परंतु काहीही आतापर्यंत देण्यात आलेलं नाहीये. मुख्यमंत्र्यांशी चर्चा झाली, एकनाथराव शिंदेशी, फडणवीसांशी चर्चा झाली, उपमुख्यमंत्र्यांशी, महिला बाल कल्याण मंत्री आदिती तटकरेंशी चर्चा झाली, परंतु आम्ही पेन्शनचं बघू, हे बघू म्हणतायत, परंतु अजून काहीही लेखी दिलेलं नाही. फक्त Maharashtra तील 13,000 मिनी अंगणवाड्याचं रूपांतर मात्र मोठ्या अंगणवाड्यात करण्याची मागणी त्यांनी मान्य केलेली आहे. आम्ही त्याबद्दल शासनाचा आभार मानतो, परंतु इतर मागण्याच्या संदर्भात त्यांनी काहीही लेखी दिलेलं नाही. आणि दुसरीकडं शासन सकारात्मक बोलतंय आणि इथं सीओ आणि ब्युरोक्रेसी जी आहे, नोकरशहा मंडळी जी आहे, ती मात्र दहशत निर्माण करतायत.
त्या दहशतीमुळे 3 अंगणवाडी कर्मचारी प्राण गमावा लागलेला आहे आणि याच्या निषेधात, या दहशतीच्या निषेधात आम्ही हा निषेध मोर्चा काढत आहोत. विकास मीना होश में आओ. आमचे कुलप तोडली तर तुझ्या केबिनला कुलूप लागेल हे लक्षात घ्या. महिलाला अरे तुरे करू नका, त्या देखील तुम्हाला अरे तुरे करू शकतात हे लक्षात घ्या. महिला म्हणजे यांच्या घरची मोलकरी नाहीत काय अरे तुरे करायला? त्याच्यामुळं ह्या सगळ्या महिलाला अपमानास्पद वागणूक नको. आमच्या मागण्या मान्य करा, नाही तर मग आम्ही याच्यानंतरही हे जेलभरो आंदोलन तीव्र करू. हे राज्यभर आंदोलन आहे आज आमचं.
करू का?
हा बोला.
मी ज्योती गायकवाड, छत्रपती संभाजीनगर येथून Maharashtra राज्य काउन्सिल आयटकची सदस्य आहे. आणि मला एक म्हणायचं की 42 दिवसापासून जो काही संप चालू आहे त्या संपामध्ये अनेक महिलांनी अनेक सगळ्या गोष्टी आहेत, उपासमारी होत आहे, महिलांचे अनेक प्रश्न आहेत आणि किमान वेतन हा आमचा महत्त्वाचा मुद्दा आहे. 1975 पासून जर ICDS जर ओपन असेल तर आजपर्यंत त्यांच्याकडे कुणीही बारकाईने लक्ष दिलेलं नाही. आणि शासनाने मला असं वाटतं की आता 2024चा ऐतिहासिक हा निर्णय असणार आहे. जर शासनाने आमच्याकडे जर बारकाईने बघितलं नाही तर त्याचा परिणाम हा 2024च्या इलेक्शनवर मात्र गंभीर पद्धतीने होणार आहे. आणि आजपर्यंत ज्या गोष्टी झालेल्या नाही त्या शासनाने केल्या पाहिजेत, कारण लहान मुलांपासून जन्मापासून मृत्यूपर्यंत अतिशय शी साफ करण्यापर्यंत मुलांची संडास धुण्यापर्यंत ह्या अंगणवाडी सेविका मदतनीस काम करत असतात आणि या कामाचा मोबदला म्हणून त्यांना मानधन मिळतं आणि तेही तुटपुंज मिळतंय. तर 10,500 मध्ये त्यांना म्हणावं, सरकारला माझं असं म्हणणं आहे की त्यांच्या मोबाईलचा रिचार्ज जर 10,500 असेल तर विचार करायसारखी गोष्ट आहे की महिलांनी आपला महिन्याचा खर्च आणि त्यामध्ये मुलांचं शिक्षण, घरातल्यांचं आजारपण ह्या सर्व गोष्टी कशा पद्धतीने कराव्या, शासनाने हे एकदा करून बघावं आणि एका कोणत्या तरी कर्मचाऱ्याने, अधिकाऱ्याने हा 10,500 मध्ये त्यांचा महिना घालवून दाखवावं. मदतनीसांना 5,500 रुपये मिळतात, 5,800 मध्ये जर अशा गोष्टी घडत असतील तर शासनाने ते स्वतः करून दाखवावं आणि नंतर अंगणवाड्यांना जे काही बंद विकास मीनासारखे जिल्हा परिषद आहेत ते म्हणत आहेत की तुम्हाला कामावरून कमी करण्याचे आदेश आहेत, कामावरून कमी करण्याचे आदेश जर एवढ्या सक्तीनं ते जर करत असतील तर त्यांनी हा वेतनाचा प्रश्न देखील तितकाच पोटतिडकीने घेतला पाहिजे असं मला वाटतं. आणि शासनाने वेळोवेळी या गोष्टीचं खच्चीकरण केलं जातं आणि महिलांना दबाव तंत्र वापरलं जातं. तर शासनाला माझं असं म्हणणं आहे की शासनाने असे दबाव तंत्र न वापरता लोकशाही पद्धतीने किमान वेतन जे 26,000 रुपये आहे ते आज अंगणवाडी सेविका मदतनीसांना दिलं पाहिजे. कारण घराघरामध्ये काय शिस्त आणि घराघरामध्ये काय चाललंय आणि कुपोषणापासून तर मुलांना उज्ज्वल भविष्य घडवणारी ही अंगणवाडी सेविकाच आहे आणि या अंगणवाडी सेविकांना जर न्याय मिळत नसेल तर ही खेदाची बाब आहे आणि आम्ही या शासनाचा निषेध करत आहोत. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय भीम.
आपलं नाव?
ज्योती गायकवाड.
ओके, नंबर घ्या माझा.
चांगलं.
17 जानेवारी 43 44वा दिवस आहे. सरकारला काही जाग येत नाही, त्याच्यामुळे आज जेल भरो आंदोलन, जेल भरो आहे आमचं. जिल्हा परिषदेवर जाऊन जेल भरो करणार आहे. बघू आता पुढचं काय होतं काय नाही. सरकार माहित नाही मला. पूर्ण जिल्ह्यातून महिला आलेल्या आहे. 15-20 हजार महिला आहेत, त्याच्यावरून मी जास्त त्यांची म्हणजे गिनती नाही लावू शकत इतकी महिला आहे. आणि खेड्यापाड्यातून उपाशी तापाशी गाड्या करून सकाळी 5 वाजल्यापासून निघाल्या तरी या सरकारला निर्लज्ज सरकारच म्हणावं लागेल. त्याला लाज वाटत नाही, महिलांची जराशी बी जाणीव नाहीये. बस एवढं सांगते. माझं नाव अनिता पावडे.